nashikच्या सातपूर परिसरातील आनंद कॉलनी येथील संत डॉमनिक सॅविओ चर्च येथे वेलंकनी मातेचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वेलंकनी मातेची 9 दिवसाची प्रार्थना 31 ऑगस्ट रोजी सुरुवात करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहण फडकून फादर रॉयल यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर 7 तारखेपर्यंत ही प्रार्थना सतत सुरू होती.
आमेन.
प्रभूच्या दूताने मरियेला संदेश दिला.
आणि ती पवित्र आत्म्याच्या योगाने
गर्भवती झाली.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
पहा, मी प्रभूची दासी आहे.
तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई हो.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
आणि देव शब्द मनुष्य झाला.
मध्ये राहिला.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
ख्रिस्ताने दिलेल्या
दिनांक 8 रोजी माता मरियमचा जन्मोत्सव साजरा करून हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी फादर जोएल यांनी सर्व ख्रिस्ती बांधवांच्या मनोकामनासाठी माता मरिया यांना समर्पित केला. यावेळी चर्चमध्ये मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. फादर जोएल यांनी प्रार्थना करतेवेळी माता मरियाचे वर्णन करून माहिती दिली. 9 दिवसाच्या प्रार्थनेवेळी ख्रिस्ती बांधवांनी माता मरियाची दररोज रोजरी म्हणत तसेच भजनी मंडळींनी देखील सहभाग घेतला होता. यावेळी ख्रिस्ती बांधवांनी माता मरियाकडे आपले व दुसऱ्यांचे आरोग्य व कुटुंबामध्ये एकता, प्रेम, दया व शांतीसाठी प्रार्थना केली. 9 दिवसाच्या प्रार्थना पूर्ण झाल्यावर ख्रिस्ती बांधवांनी संत डॉमिनिक सॅव्हिओ चर्चमध्ये माता मरियाचा जन्मोत्सव केक कापून साजरा करण्यात आला. तसेच पॅरिस काउन्सिल मेंबर यांनी जेवणाची व्यवस्था देखील केली होती.
दरम्यान या प्रसंगी फादर रॉयल, फादर जोएल व त्यांचे सहकारी व तसेच संत डॉमनिक सॅविओ चर्च मेंबर व ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना फादर जोएल यांनी अधिक माहिती दिली.
आज मरियमातेचा सण आहे फादर, काय सांगणार फादर?
आज मरियमातेचा सण, तिचा जन्मदिन आपण साजरा करीत आहोत आणि एक संदेश आज सर्वांसाठी म्हणजे बालिका दिन असल्यामुळे खरोखर प्रत्येकाने जशी माता मरिया जगली त्याच आणि त्यांचा जो आदर्श घेऊन प्रत्येकाचा विचार करत, विशेष करून महिलांचा, स्त्रियांचा, बालिकांचा विचार करून प्रत्येकांना आधाराने आणि मान सन्मानाने वागवावं आणि प्रत्येकांचा विचार करून एकच सद्भावनेने आणि प्रेम भावनेने जगावं, हाच खरा आजचा संदेश असणार.
आपण जर संपूर्ण भारतामध्ये किंवा nashik जिल्ह्यात या ठिकाणी आपण जर बघितलं फादर, या ठिकाणी खूप महिलांवरती अत्याचार होत आहे. या संदर्भात आपण मरियमातेकडे काय हे करणार?
मी एवढीच प्रार्थना करेन की खरोखर प्रत्येकांची जी मानसिकता जी आहे ती परमेश्वराच्या कृपेने आज अशी व्हावी की जेणेकरून प्रत्येक व्यक्तीने ह्या भारतातल्या, ह्या नाशिकातल्या प्रत्येक व्यक्तीने एकमेकांचा विचार करून, विशेष करून जिथे जिथे अत्याचार होत आहे आणि अन्याय होत आहे त्यांचा विचार करून स्वतःला त्या सर्वांच्या चांगुलपणासाठी वाहून द्यावं आणि निस्वार्थपणे आणि निष्काम कर्म जे आपण म्हणतो त्या पद्धतीने काम करावं आणि एकजुटीने सर्व सर्व समभावाने जगावं. म्हणून आज ह्या एका प्रार्थनेसाठी मी परमेश्वर चरणी विशेष प्रार्थना करतो.
Lokshastranews साठी बंटी आडाव, सातपूर.